नमस्कार, प्रहार क्रांती न्यूज मध्ये मी हरिभाऊ मोठे सर्वांचं स्वागत करतो. आज माझ्यासोबत आहेत गटनेते सुधीर शिनगारे, जे की वार्ड क्रमांक 9 चे सध्याचे उमेदवार आहेत. आपण त्यांच्याशी आज चर्चा करणार आहोत. मला सांगा सुधीरजी की आपण 2016 मध्ये गटनेते होता, की धारूरच्या विकासासाठी आपण काय प्रयत्न केले?
नमस्कार, मी सुधीर वसंतराव शिनगारे, किल्ले धारूर नगर परिषदेच्या प्रभाग क्रमांक 9 मधून सर्वसाधारण गटातून निवडणूक लढवत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी घड्याळ या चिन्हावर आम्ही शहरामध्ये परिपूर्ण असा 20 जागेचा पॅनल आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार बालासाहेब रामराव जाधव अशी संयुक्तरित्या निवडणूक लढवत असून, मागील काळामध्ये तत्कालीन प्रभाग क्रमांक 8 मध्ये माझी पत्नी सौ उज्ज्वला सुधीर शिनगारे ही मोठ्या फरकाच्या मताने निवडून आली होती आणि तिला प्रकाशदादाने महिला सबलीकरण धोरणाअंतर्गत किल्ले धारूर नगर परिषदेचे गटनेतेपद दिले होते. तत्कालीन आम्ही गटनेते असताना शहरामध्ये भाजपाची सत्ता होती आणि भाजपाची सत्ता संपल्यानंतर सन 2022 ते 2025 या कार्यकालामध्ये डीपीडीसी अंतर्गत साधारणतः एक 4.5 कोटी रुपये विशेष वैशिष्ट्यपूर्ण योजनेअंतर्गत शहरातील सभागृह असतील, त्याच्यानंतर कब्रस्तान असतील, याच्यासाठी साधारणतः 1 कोटी 10 लाख रुपये. तसेच शहरातील जो आपल्या मार्केटचा मुख्य आपण जो गाभा म्हणतो तो समोरचा असणारा छत्रपती शिवाजी महाराज चौक ते नागरी रुग्णालय अर्थात किल्ला हा रस्ता असेल, स्वर्गीय हुतात्मा काशीनाथ चिंचाळकर चौक ते नगर परिषद कसबा विभाग हा रस्ता असेल, हा 15 कोटी रुपयाचा रस्ता हा प्रकाशदादाच्या माध्यमातून विशेष रस्ता अनुदान योजनेअंतर्गत करण्यात आला. शिवाय त्या आपल्या धारूर शहराचा जो शहराच्या किल्ल्याच्या बाजूला जो साठवण तलाव आहे, त्या साठवण तलावावरून एक तात्पुरती पूरक पाणी पुरवठा योजना साधारणतः 1 कोटी 80 लाख रुपये खर्च करून करण्यात आली आणि त्याचा फायदा आपल्याला गतवर्षी चांगल्या प्रमाणात झाला. अशी विकास कामे ही प्रकाशदादाच्या माध्यमातून प्रशासकीय काळामध्ये आम्ही नगरपालिकेमध्ये पूर्ण केली. शिवाय शहरातील कुठलाही तुम्ही सभागृह घ्या, त्याच्यानंतर छोटे मोठे रस्ते घ्या, असे जे गोष्टी होत्या हा प्राधान्याने आम्ही प्रकाशदादाच्या माध्यमातून पूर्ण केली. आणि आपण देखील ह्या गोष्टीचे बरेच जण साक्षीदार होतात की प्रशासकीय काळात झालेली कामे आणि साधारणतः अध्यक्षपदाच्या 2016 ते 21च्या दरम्यान झालेली कामाचा जर आपण जर हे केलं, कंपॅरिझन केलं तर प्रशासकीय काळामध्ये हे ठळक ठळक कामे झाली आणि सर्व शहराच्या जिव्हाळ्याचा प्रश्न असणारा कुंडलिका धरणावरून जी पाणी पुरवठा योजना सन 2024 मध्ये राज्य शासनाकडून 65 कोटी रुपये खर्च करून, 65 कोटी रुपये मंजूर करून करण्यात आली, त्याची जुनी जी पाईपलाईन होती जी अर्धवट स्थितीमध्ये पडलेली होती, याच्या मागे बरंच राजकीय वाद आहे आणि हा जर पूर्ण समजून घ्यायचा म्हणलं तर साधारणतः एक तासाचा कालावधी लागू शकतो. की जुनी पाईपलाईनची योजनेचा फिल्टर प्लांट चोरंबा ते धारूर हे योजनेची दुरुस्ती करून पाणी टाकीमध्ये आले, ते आपण सुद्धा पाहिलेलं असेल. आणि त्याला पूरक दुसरी योजना जी नवीन पाईपलाईन आहे ती होणार आहे. शहरामध्ये बऱ्याच जणांचा असं काही कुठंतरी ऐकायला भेटतं की जुन्याच पाणी पुरवठा योजनेला दुरुस्त केलंय, नवीन पाईपलाईन वगैरे नाही तर काय, तसं नाही. विषय समजून घ्या. सर्व धारूरवासियांना माझी कळकळीची विनंती आहे की चोरंब्याचे फिल्टर प्लांट असेल, कुंडलिका धरणावरून चोरंबा फिल्टर प्लांट आणि चोरंबा फिल्टर प्लांट पासून धारूरपर्यंत एक नवीन योजना होणार आहे आणि सदर योजनेच्या लाईट बिल देखील आपल्या नगरपालिकेला पुढं आर्थिक भार पडू नये म्हणून पूर्णपणे सोलार सिस्टीमनं आपल्याला पाणी मिळणार आहे. आणि पुढील काळामध्ये साधारणतः एक 4-5 महिन्याच्या कालावधीपासून आपल्याला सुरळीतरित्या पाणी भरपूर प्रमाणात मिळणार आहे. त्यासाठी आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या विचाराची सत्ता असणं गरजेचे आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आमदार आणि बीड जिल्ह्याचे पालकमंत्री, राज्याचे अर्थमंत्री प्रकाश अजितदादा पवार यांच्या माध्यमातून धारूर शहराला आम्ही सर्वजण आग्रह करून निश्चित न्याय न्याय मिळवून घेईल अशी हमी देतो.
आपण नगर परिषदेच्या कार्यकाळामध्ये नगर परिषदेवरती भ्रष्टाचाराचे आरोप करत माहितीचा अधिकार देखील टाकला होता. तो प्रश्न कुठला होता आणि तो निकाली लागला का?
नाही नाही, थोडं तुमच्या प्रश्नामध्ये मी करेक्शन करतो. भ्रष्टाचाराचे आरोप हा मुद्दा नव्हता, तर 2014 पासून जी कुंडलिका धरणावरील पाणी पुरवठा योजना आहे त्या योजनेमध्ये नेमकं काय गुढ आहे हे आम्हाला तपासायचं होतं आणि ह्या योजनेच्या कार्यकाल कामाच्या आणि ह्याच्या कागदोपत्री कामामध्ये कोण दोषी आहे हे आम्हाला पाहायचं होतं. त्यामुळे आम्ही तो माहितीचा अधिकार टाकला होता. आणि बऱ्याच गोष्टी जर ही केल्या तर आता जे काही उमेदवार आहेत शहरामध्ये उभा, ते बऱ्याच जणांचा ही योजना पूर्ण न होऊ देण्यासाठी प्रयत्न झालेला आहे याच्यावरून दिसतंय.
काही नावे वगैरे सांगू शकताल का ज्यांनी यामध्ये या योजनेमध्ये खोडा घातला?
आता त्या तत्कालीन नगराध्यक्ष असतील 2014चे, तत्कालीन नगर उपाध्यक्ष असतील, हे प्रशासनाचे मेनकाना असतात आणि पाणी पुरवठा योजनेचं काम हे उपाध्यक्ष पाहत असतात. त्याच्यामुळं खोडा कुणी घातला हे नागरिकांना बरंचसं माहीत झालंय. त्याचे बरेच कागदपत्र पूर्वी फ्लॅश झालेले आहेत आणि तो विषय पण आता आमच्या नेत्यांची सक्त सूचना आहे की जुनं झालं काय ह्याच्याकडे आपण पाहत राहायचं नाही, आपल्याला काय करायचे ह्याच्याकडे तुम्ही लक्ष द्या.
या ठिकाणी आपण डोर टू डोर फिरत आहेत, कसा प्रतिसाद मिळत आहे आपल्याला मतदाराकडून?
आमच्या पॅनलला प्रकाशदादा सोळंके यांच्या माध्यमातून झालेले विकास कामं आणि भविष्यात असणारं व्हिजन, शहराविषयी जे व्हिजन आहे, त्या व्हिजनच्या बऱ्याच बाबी ह्या नागरिकांच्या लक्षात आलेल्या आहेत, सर्वसामान्य नागरिकांच्या लक्षात आलेल्या आहेत. त्याच्यामुळे आमच्या पॅनलला उत्स्फूर्त असा पाठिंबा आहे.
या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सध्या 2025च्या निवडणुकीमध्ये तरुण वर्ग देखील मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आलेला आहे. तरुण वर्गाचं मतदान मोठ्या प्रमाणात लागलेलं आहे. हे राष्ट्रवादीकडे आकर्षित का होईल हे सांगू शकता का आपण?
नाही नाही, तुम्ही जर तसा प्रश्न विचारत असाल तर तुम्ही आमचा पॅनल पहा. पॅनल मधील प्रत्येक उमेदवाराचं तुम्ही वय पहा, ते साधारणतः 40च्या आतमध्ये आहे. अर्थातच ते तरुण आहेत. मेजॉरिटी म्हणजे साधारणतः एक 60% उमेदवार आमचे हे तरुण आहेत आणि तरुण उमेदवार असल्याचा एक परिणाम होतो की त्यांना कामामध्ये आळस नसतो आणि नागरिकांची, जनतेची कामं हे वेळेत करून देत असतात. त्याच्यामुळं तरुणांचा अर्थात आमच्याकडे मोठ्या प्रमाणात पाठिंबा आहे.
शेवटचा प्रश्न विचारतो की सुज्ञ मतदार बंधू भगिनींना आपण काय आव्हान करू इच्छिता?
मी सुज्ञ मतदार बंधू भगिनींना एवढंच आवाहन करू इच्छितो की पाटील मागील काळामध्ये शहरामध्ये झालेला विकास आणि प्रशासकीय काळामध्ये झालेला शहरामधील विकास ह्याचा एक तुलनात्मक तुम्ही दृष्टिकोनाने पहा. या शहरामध्ये काम कोण करू शकतंय, कुणाच्या माध्यमातून होऊ शकतंय. आज माजलगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रकाशदादा सोळंके असतील, बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा असतील, यांच्या माध्यमातून, तसेच अजितदादाकडे विशेष म्हणजे राज्याचा अर्थ खाता आहे, त्याच्यामुळं भरीव मोठ्या प्रमाणात निधी आपल्याला मिळू शकतो. त्याच्यामुळे मला एक धारवासियांना हात जोडून कळकळीची विनंती करायची आहे की आपल्या सद विवेक बुद्धीने मतदान करून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार बालासाहेब जाधव आणि सर्व प्रभागातील उमेदवार यांना मोठ्या प्रचंड मताने निवडून द्या. अर्थातच आपण जो विश्वास आमच्यावर टाकताल त्या विश्वासांना आम्ही बिलकुल कसल्याही प्रकारचा तडा जाऊ देणार नाही. त्यामुळे परत एकदा घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून सर्व उमेदवारांना विजयी करावे असे आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.